छत्रपती संभाजीनगर शहरातील मुकुंदवाडी परिसरात मोबाईल शॉप फोडून जवळपास 3,11,000 रुपयांची चोरी केल्याची घटना महिनाभरापूर्वी घडली होती. या संदर्भात मुकुंदवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी तपास करून पोलिसांनी आरोपी सय्यद अलीम सय्यद मुंतू याला पकडून चोरी केलेला 2,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला होता. तो आज पोलीस उपायुक्त नवनीत कावत यांच्या उपस्थितीत फिर्याद देणाऱ्या मूळ मालकाला परत करण्यात आला आहे.
मुकुंदवाडी पोलीस स्टेशनमध्ये FIR number 314/24, त्याच्यामध्ये फिर्यादीचे मोबाईल शॉपीचे दुकान फोडून एकूण 3,11,000चा मुद्देमाल चोरी गेला होता आणि आमचे मुकुंदवाडी पोलीस स्टेशनचे जो पोलीस इन्स्पेक्टर आहे आणि आमचे डिटेक्शन ब्रांचची जो टीम आहे, त्यांनी ताबडतोब त्यामध्ये काम करून आरोपी सय्यद अलीम सय्यद मुंतूला अटक केले होते आणि आम्ही टोटल मुद्देमाल जो होता एकूण 2,70,000चा मुद्देमाल आम्ही रिकवर केलेला आहे. त्यामध्ये त्यांचे अँड्रॉइड मोबाईल्स आम्ही रिकवर केलेले आहे, DVR आम्ही रिकवर केलेला आहे आणि आम्ही पाठपुरावा करून आज जे फिर्यादी होते त्यांना आम्ही सगळा मुद्देमाल परत केलेला आहे. त्यांच्याकडून बॉन्ड घेऊन BNSSमध्ये पोलिसांना जे अधिकार प्राप्त आहे त्याला वापरून आम्ही मुद्देमाल परत केलेला आहे, जेणेकरून त्यांना बाकीचे इतर जो प्रोसिजर्स आहेत त्यांचा त्रास न होताना आम्ही पोलीस स्टेशनच्या लेवलवरच त्यांचा मुद्देमाल परत केलेला आहे आणि ह्यासाठी आमची टीमने खूप चांगला काम केलेलं आहे, त्यांना मी अभिनंदन करतो.